नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्याचे कृषी मंत्री मानिकराव कोकाटे हे विधानसभेमध्ये सभागृहाचं कामकाज कामकाज सुरू असताना मोबाईलवर रमी गेम खेळताना धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. शरद पवारांच्या पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. आता या प्रकरणावर मानिकराव कोकाटेंनी झी चोवीस तासशी बोलताना स्पष्टीकरण केलं आहे. या व्हिडिओ संदर्भात अजित पवारांच्या पक्षानेही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर कोकाटेंनी झी चोवीस तासशी खास बात बातचीत केली. यावेळेस त्यांना तुमचा व्हिडिओ रोहित पवारांनी व्हायरल केला आहे, तुम्ही सभागृहामध्ये रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल केला जातोय असं म्हणत प्रश्न विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना त्यावेळी मी कोणाला तरी दाखवत असेल अशा प्रकारे र रमीची जाहिरात येते म्हणून असं कोकाटेंनी म्हटलं. यावर तुम्ही रमी खेळत असल्याचा त्या व्हिडिओत दिसत आहे असं म्हणत प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नावर कोकाटेंनी असं अजिबात नाही, मी सभागृहात स सहभागी होतो तेव्हा प्रश्नांना गांभीर्याने उत्तर देतो, गांभीर्याने बसलेलो असतो असं उत्तर दिलं. हा व्हिडिओ कोणाकडून व्हायरल करण्यात आला आहे असा प्रश्न कोकाटेंनी विचारण्यात आला. त्यावर कोकाटेंनी मी कोणाला तरी दाखवत असेल अशा प्रकारे रमीची जाहिरात येते ती चुकीची आहे, त्यामुळे किती लोकांवर परिणाम होतो हे देखील मी दाखवलं असेल कोणाला तरी शेजारी असं उत्तर दिलं. सत्ताधारी पक्षाचे आमदार तुमच्या मागे बसतात तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही शंका आहे का या प्रश्नावर कोकाटेंनी अशी काही शंका असल्याचं कारण नाही, त्या व्हिडिओत मी कोणाला तरी दाखवत होतो की रमीचा जो काही गेम खेळतात त्यामध्ये एजन्सी अशा प्रकारे जाहिरात करतात हे दाखवत असेल उत्तर असं उत्तर दिलं. या संदर्भात थोड्याच वेळात मी खुलासा करतो असं सांगितलं. मात्र कोकाटेंनी केलेल्या दाव्याला समर्थन करणारी परिस्थिती व्हिडिओत दिसत नाही. मानिकराव कोकाटेंच्या आजूबाजूला कोणताही सदस्य दिसत नाहीये. मानिकराव कोकाटेंना असा विषय उपस्थित करायचा होता पण तो तर तो सभागृहाच्या बाहेर का नाही उपस्थित केला हा प्रश्न अनुत्तरित केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी यासंदर्भात झी चोवीस तासशी बोलताना या व्हिडिओमध्ये एआयच्या माध्यमातून छेडछाड करण्यात आल्याचा दावा केला आहे. त्या व्हिडिओत कोणीतरी एआय केलं आहे, त्यावर मानिकराव स्वतः उत्तर देणार आहे. ते थोडी थोड्याच वेळात आपल्याशी बोलतील असं सूरज चव्हाण म्हणाले.